कुडाळ तालुक्यात सुरू असलेल्या अवैध दारू विक्री आणि वाहतुकीविरोधात मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयावर धडक देत जाब विचारला. यावेळी प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध करत परब यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून उपरोधिक सत्कार केला आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यांदेखत सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करत परब यांनी आज मनसे पदाधिकाऱ्यांसह थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिली. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला.
तुमच्या दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून, स्टाफ नाही, व्हेकल नाही.
दारातून जातात.
हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत, समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकतायत
किती मुलं किती मुलं गेली आहेत, किती लहान लहान मुलं मेली. काल मग काल एम I D सीतला एक पोरगा मेला बावीस वर्षाचा. एम I D सीत दारू चालू आहे, ही स्वस्त मोठी गोळी कुडात चालू आहे, माणगावला चालू आहे दारू.
आणि तुम्ही सांगता आम्हाला कारवाई करते. ह्या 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 कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया आणि तिथे दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
आणि चार महिने पत्र दिलंय तुम्हाला, या पत्राचे व्हॅल्यू नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं?
समोर.
पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका. मला याचे डिटेल्स द्या. आता आपण पोरगा पाठवूया तिथे, दारू उपलब्ध आहे की नाही ती मी तुम्हाला सांगतो, तिथे विक्री होते की नाही ती सांगतो. सांग, लावा, द्या मला डिटेल्स त्याचे. हे मला कागद दाखवता तुम्ही, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते.
मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कुडाळ तालुक्यात अवैध दारू विक्रीची ठिकाणं आणि त्यामागे कार्यरत असलेल्या यंत्रणांची सविस्तर माहिती चार महिन्यांपूर्वी पत्र देऊन दिली होती. परंतु चार महिने उलटून कारवाई न होता राजरोसपणे गोवा बनावटीची दारू विक्री सुरूच राहिली, म्हणून आजचं आंदोलन करण्यात आलं. आज रोजी अवैध दारू विक्रेत्यांची यादी उत्पादन शुल्क विभागाकडे नव्यानं देण्यात आली असून सात दिवसात धंदे बंद न झाल्यास जिल्हा अधीक्षक कार्यालय दालनात आंदोलन करणार असल्याचं धीरज परब यांनी सांगितलं.
आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये दोन तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून, आणि चार आज पाच महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ ता तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळच त्यांच्या त्यांचा सत्कार करत होतो आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे, राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत.
आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे, त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी, अन्यथा अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनावटी दारूच्या संदर्भात घेण्यात येईल.
यावेळी जिल्हाध्यक्ष धीरज परब यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष कुणाल किंदळेकर, तालुकाध्यक्ष हेमंत जाधव, तालुका उपाध्यक्ष जगन्नाथ गावडे, गजानन राऊळ, अविनाश अणावकर, विभागाध्यक्ष प्रथमेश धुरी, शाखा अध्यक्ष अनिकेत ठाकूर, महाराष्ट्र सैनिक सूरज नेरुरकर, विष्णू मस्के, वल्लभ जोशी, रोशन ठाकूर आणि अजय जोशी यांच्यासह मोठ्या संख्येनं महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. मनसेच्या या आंदोलनामुळे अवैध दारू विक्रीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.